नाही गूळ घालायचा आहे, नाही साखर घालायची आहे. तर झटपट आपली तशी ही नवरात्र स्पेशल इथं मी आज तुमच्यासोबत ड्रायफ्रूट्सची ब आणि खजूरची बर्फी बनवून दाखवणार आहे. डायबिटीज किंवा तुम्ही डाएट करत असाल ना तरीसुद्धा तुम्ही ही बर्फी खाऊ शकता. अगदी झटपट बनते, काही जास्त मेहनत लागत नाही, दिसायला पण खूप छान दिसते, जणू काही विकतचीच अशी आणलेली बर्फी तयार होते. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
खजूर आणि ड्रायफ्रूट्सचे रोल बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो खजूर घेतलेला आहे. तर इथं मी बियांसकट घेतलेला आहे, त्यातल्या आपण नंतर बिया काढून घेऊया. बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, इथं पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याचे बिया घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे थोडंसं आणि खसखस घेतलेले आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्या ज्या खजूरच्या बिया आहेत ना तर अशा प्रकारचे काढायचे आहेत. तर इथं मी काळे खजूर घेतलेले आहेत, तुम्ही कुठले पण इथं खजूर घेऊ शकता. खजूर खाल्ल्याने आपले कॅल्शियम वाढते हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर चला संपूर्ण आपण खजूरमधल्या बिया काढून घेऊया. इथं मी संपूर्ण खजूरमधल्या बिया आहेत ना तर त्या काढून घेतलेल्या आहेत. आता हे खजूर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे आहेत. तर जेवढं शक्य होईल तेवढं इथं आपण बारीक करून घेऊया. तर एकदम न करता आपल्याला आता थोडं थोडं करून हे बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम करायला गेला तर होणार नाही, त्याच्यामुळे थोडं थोडे करून हे बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे संपूर्ण खजूर मी बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता जेवढं शक्य होईल तेवढं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे खजूर आपण साईडला ठेवून देऊया. आता हे खजूर आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथं मी बारीक करून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी साजूक तूप घालत आहे. एक ते दीड चमचा आपल्याला साजूक तूप आहे ते घालायचं आहे. तूप गरम झालेलं आहे आणि तुपामध्ये आपण हे जे खजूर आहेत ना तर ते घालून घेऊया. तर तुपाचे प्रमाण पण थोडेच ठेवायचे, जास्त आपल्याला तूप घालायचं नाही. आता इथं बघू शकता एकदम चिकट असं आहे. जरा थोडंसं स्टार्टिंगला हलवायला जरा थोडंसं अवघड जातं, पण जसं जसं हे खजूर आहेत मेल्ट होतात ना, नरम पडतात ना, तर तसं ते एकदम सोपं जातं ह हलवायला. तर आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम चिवट आहे, पण ज्यावेळेस थोडंसं मेल्ट होतं ना त्यावेळेस छान असं मौसूद होतं. तर आता पाच मिनटासाठी आपल्याला असंच हे ठेवून द्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला गॅस हे फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. खजूर आपण इथं भाजून होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी इथं मी छोटी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी खसखस आहे ना तर ती आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे, हलकंसं फक्त गरम करून घ्यायचं आहे. तर इथं आता फक्त दोन मिनटासाठी आपल्याला ही खसखस आहे ना ती भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली की आपल्याला ह्याच्यात जे पिस्त्याचे काप करून घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे इथं मी पिस्ता आहे तो किसून घेतलेला आहे. तुम्ही इथं बारीक तुकड्यामध्ये सुद्धा करू शकता. आता पिस्ता पण आपल्याला दोन मिनिटासाठी खसखससोबत हलकंसं गरम करून घ्यायचं आहे.
खसखस आणि पिस्त्याचे काप आहे ते भाजून झालेले आहेत. आता इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता सेम आपल्याला त्याच कढईमध्ये जे आपण काजू, बदाम आणि जे पंपकिन सीड्स घेतलेले आहेत ना, तर ते आपण भाजून घेऊया. तर ते पण आपल्याला हलकेसे गरम करायचे आहेत, जास्त करपावायचे नाहीत. तर तूप न टाकता आपल्याला फक्त हलके गरम करून घ्यायचे आहेत.
तर गरम करण्याचं कारण काय की ज्यावेळेस आपण रोल करू ना, ज्यावेळेस वडी करू ना, त्यावेळेस एकदम असं क्रंचीनेसपणा त्याला आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला ग गरम करायचं आहे. किंवा नरम पडलेले असतात ड्रायफ्रूट्स आहेत ते नरम पडलेले असतात, त्याच्यामुळं सुद्धा गरम करून घ्यायची गरज आहे. तर चला मी आता हलकेसे गरम करून घेते. इथं आपले बघू शकता जे खजूर आहे ना ते पण चांगलं मेल्ट झालेलं आहे. तर मगाशी तुम्ही बघितलं होतं तर हलवता सुद्धा येत नव्हतं, पण आता एकदम असं नरम झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. जसं आपल्याला पाहिजे आहे तशा प्रकारे इथं झालेलं आहे.
आता हे मिश्रण बघू शकता अशा प्रकारे पातळ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे काजू बदामचे तुकडे आपण करून भाजून घेतले होते ना, तर ते संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेते. मी थोडे थोडे करून घालून घेते. काजू बदामचे तुकडे घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जवळजवळ पाच मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटं झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण आहे ते एकदम असं परत नंतर घट्ट झालेलं आहे. तुम्ही आधी बघितलं होतं किती असं पातळ झालं होतं. आता ज्यावेळेस आपण काजू बदाम घालतो पाच मिनिटासाठी परततो ना, त्यावेळेस अशा प्रकारे हे जरा घट्ट होतं, गोळा बनायला होतं. असं समजायचं की आपलं हे जे मिश्रण आहे ते परफेक्ट आपल्या तर रोल बन बनवायसाठी तयार झालेलं आहे. तर जर का तुम्हाला पातळ वाटत असेल ना, तर तुम्ही अजून दोन तीन मिनिटासाठी हे मिश्रण असंच परतून घेऊ शकता. पण गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, फुल गॅसवर ही प्रोसेस करायची नाही, नाहीतर काय होईल ते करपू शकेल, काळपट होईल किंवा करपट असं लागेल. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं रोल करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण आता मी एका बटर पेपरवर काढून घेतलेलं आहे. आता सध्या हे गरम असल्यामुळं थोडंसं अजून चिकट आहे, तर आपल्याला अशाच हे पाच ते सहा मिनिटासाठी थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं मी बटर पेपर घेतलेला आहे, बटर पेपरवर काढून ठेवलेला आहे. आता पाच ते सहा मिनिटं थंड होऊन देऊया.
पाच ते सहा मिनटं झालेले आहेत आणि मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता बटर पेपरवरून काढून मी इथं जे चॉपर आहे ना तर त्याच्यावरच आता मी हे रोल करून घेते. तर इथं मी दोन रोल करत आहे. तर मिश्रण आहे जरा थोडंसं जास्त असल्यामुळे दोन रोलमध्ये इथं मी डिवाइड करून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यात पहिले रोल करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता खूप छान असं दिसत आहे. तर दोन्ही मी रोल मी अशा प्रकारेच करून घेते. जास्त पण पातळ नाही करायचं किंवा जास्त पण असं लांब करायचं नाही. तर मीडियम साईजचे इथं आपल्याला हे रोल आहेत ना तर ते बनवून घ्यायचे आहेत. इथं रोल तर बनवून झाले. आता आपण जे खसखस आणि जे पिस्त्याचे काप घेतले होते ना तर त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे घोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं त्याला ते चिकट असताना तर लगेच ते चिटकून राहतं त्याला. तर बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघत आहात त्याच प्रकारे आपल्या इथं असं हे त्याला हलक्या हाताने असं गोल गोल फिरवायचं आहे, जेणेकरून ते मिश्रण आहे ना तर व्यवस्थित त्याला चिटकलं जाईल. तर चला दोन्ही रोलला मी अशा प्रकारे लावून घेते.
तर दोन्ही अशा प्रकारे रोल तयार करून झालेले आहेत. आता इथं एक टिप सांगणार आहे, जे की आपले रोल आहे ते छान असे सेट होतील. तर परत मी बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओमध्ये बघत आहात, बटर पेपरमध्ये छान असं गुंडाळून घ्यायचं आहे. त्याचा परत असं हलक्या हाताने रोल करायचा आहे आणि साईडच्या बाजू अशा प्रकारे आपल्याला बंद करायचे आहेत. तर दोन्ही मी असेच हे रोल करून घेते. दोन्ही रोल तयार करून झालेले आहेत. आता इथं आपण हे रोल आहेत ना तर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर जवळजवळ एक ते दोन तासासाठी हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं सेट होईल. तर चला दोन तासांनी दाखवते. दोन तास झालेले आहेत आणि इथं आपण आता रोल काढून बघूया. तर मस्त असे सेट झालेले आहेत, छान असे कडक झालेले आहेत. तर आता व्यवस्थित आपण ह्याच्यामधून काढून घेऊया. तर बघू शकता मस्त असे व्यवस्थित सेट झालेले आहेत, छान असे. तर चला आपण आता हे कट करून घेऊया. आता इथं कट करायचे तुमचे हे जाड पातळ. तर विकतचे तुम्ही बघितले तर असाल की एकदम असे जाड असतात. अर्धा अर्धा इंचावर आपल्याला इथं हे रोल आहेत ना ते कट करून घ्यायचे आहेत. तर मस्त असे कट होत आहेत, इझिली असे कट होत आहेत. तर आता मी दोन्ही हे रोल आहेत ना व्यवस्थित असे कट करून घेते. तर चाकू हा धारदार पाहिजे जेणेकरून पटकन असं कट होईल. तर बघू शकता एवढ्या साईजपर्यंत असं मी कट करून घेते. तर बघू शकता किती छान असं दिसत आहे. तर चला संपूर्ण हे दोन्ही रोल मी अशा प्रकारे कट करून घेते. ना गूळ घातलेला आहे नाही साखर घातलेली आहे. तर झटपट आपली तर नवरात्र स्पेशल अशी ही ड्रायफ्रूट्सची बर्फी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते, जणू काही विकतच आणलेली आहे अशी ही आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.